जूनमध्ये खासदारकीच्या निवडणूक झाल्यानंतर तुरंत मला असं वाटतं की सर्वप्रथम जे काम करण्यात आलेलं आहे शहराच्या विकासासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी, खासदार झाल्यानंतरच इमिजिएट, तर हे 500 रुपयाचा बॉन्ड त्यांनी सिटी सर्वे ऑफिसमध्ये दिलं. त्याच्यानंतर एक 9 नंबरची एक नोटीस काढण्यात येते, नमुना नंबर 9ची. त्याची कालावधी असते 15 दिवसाची. आता जेव्हा ते 15 दिवस संपले तर ते नोटीस किती वाजता काढण्यात आली आणि कुठून काढण्यात आली हे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. याची इन्क्वायरी करण्याची आवश्यकता आहे. कारण जे 2024चं जे प्रकरण आहे ते सिटी सर्वे ऑफिसने नोटीस किती वाजता काढली तर 10 वाजून 55 मिनिट 54 सेकंड रात्री, रात्री 10 वाजून 55 मिनिट 54 सेकंदाला हे नोटीस रात्री PM ला, या नोटमध्ये त्याचा टाइम येतं की नोटीस किती वाजता लोड करण्यात आली आणि 4 सेकंदामध्ये, 4 सेकंडमध्ये ती नोटीस डाउनलोड करण्यात आली. म्हणजे डाउनलोड कोणी केली तर ते जावीद जे आहे, जावीद जे ड्रायव्हर आहे. आता हे जे नोटीस त्यांनी केलेली आहे, लोड केलेली आहे, ते सिटी सर्वे ऑफिसचे एक अनिल गणपतराव रुपेकर, अनिल गणपतराव रुपेकर नावाचे हे सर्वेअर असते मला असं वाटतं. अनिल गणपतराव रुपेकरचा मेंटेनन्स सर्वेअर हे रात्री जवळजवळ 11 वाजता त्यांनी हे नोटीस अपलोड केली आणि 4 सेकंदामध्ये ते नोटीस अपलोड होताच डाउनलोड जे आहे ते आपले, आता बहुतेक ते पैठणमध्ये बसले असतील किंवा मंत्री साहेबांच्या घरामध्ये बसले असतील, नाहीतर इतकं लवकर त्यांनी अपलोड केलं आणि साहेबांनी डाउनलोड केलं. बहुतेक हे होऊ शकतं की रात्री ते त्यांच्या घरी गेलं असेल, ते त्यांच्याकडे सगळं कीज आहे, हे जे रोपेकर जे ज्यांचं नाव मी घेतलेलं आहे त्यांच्यासोबत ते बसले असेल की मी अपलोड केलं, आता हे डाउनलोड ही आता आपण करतो. ते अपलोडचा टाइम आणि डाउनलोडचा टाइम हे दोघंही टाइम त्या डॉक्युमेंटमध्ये येतं. म्हणजे असं नाही आहे की काही आपण आपल्या मर्जीतला हे म्हणतो. तर हे
4 सेकंदात 6 एकर.
4 सेकंदामध्ये हे सगळं अपलोडचा टाइम पण येतं आणि डाउनलोडचा. अपलोड कोणत्या तारखेला? 28 जून 2024 ला, 28 जून 2024 ला. आणि डाउनलोड किती झाला तर 10 वाजून 56 मिनिटांनी 16 सेकंड. आणि दुसरा जे प्रकरण आहे तसंच आहे,
नाही, हे जे 4 एकरात झालंय ते 2.5 एकराचं झालंय का 6 एकराचं झालंय?
हे 2.5 एकर आहे की 6 एकर मागत आहे?
आणि दोघांमध्ये असंच आहे.
नाही, आता तुम्ही जे म्हणले की 26 जून 2024.
तुम्ही कुठल्या जमिनीबद्दल बोलताय?
2024चं जे प्रकरण आहे ते थोडासा स्पष्ट करून घ्या. 2024चं जे प्रकरण आहे ते 6 एकरचं आहे. आता मी जे सांगितलेले आहे 10 वाजून 55 मिनिट 24 सेकंडला हे जे नोटीस अपलोड करण्यात आली होती ती आहे 2024च्या, मतलब 6 एकरची जे जागा, 6 एकरची जागेचा हे लँड आहे. आणि दुसरा जे प्रकरण आहे जे त्यांनी 2023 मध्ये त्यांनी ते करून घेतलं होतं, ते अपलोड कधी झालं होतं? 25 मे 2023 ला. 2023 ला किती वाजता हे अपलोड केलं त्यांनी? संध्याकाळी 6 वाजून 42 मिनिट्स 15 सेकंड्सला, म्हणजे 6:42, 6 वाजून 42 मिनिट आणि 15 सेकंडला हे अपलोड करण्यात आली. आणि ड्रायव्हर साहेबने जावेद रसूल शेख यांनी नमुना नंबर 9 ची नोटीस डाउनलोड केली त्याच दिवशी 6 वाजून 42 मिनिट 19 सेकंडला. म्हणजे काही एक मिनिटही 42 मिनिट्स 42 मिनिट्स ते 15 सेकंड होते आणि हे 19 सेकंड मध्ये त्यांनी हे डाउनलोड केले. म्हणजे ते एकत्र बसले की मी आता अपलोड करतो आणि हे डाउनलोड करतो करके, तर तसं हे प्रकार आहे.
तर नमुना नंबर 9 एक्झॅक्ट काय असतो?
नमुना नंबर हे असतं की जेव्हा आपल्याला कोणती प्रॉपर्टी फेरफार करायची आहे, त्याचं नाव PR card मध्ये टाकायचे आहे, तर नियम हे सांगतो की आपल्याला जेव्हा आपल्याला अर्ज मिळतं त्या अर्ज मिळाल्यानंतर आपल्याला एक नोटीस, सिटी सर्वे ऑफिस हे नोटीस काढतं. 15 दिवसाची कालावधी असतं की कोणी त्याचा आक्षेप घेऊ शकतं, काही ऑब्जेक्शन्स असेल तर ते घेऊ शकतं. तर त्यांनी जेव्हा हे ऍप्लिकेशन केलं दुसऱ्याच दिवशी त्यांनी ते नोटीस काढले, फेरफार केलं आणि फेरफार केल्यानंतर आता थोडासा एक्सप्लेन करण्यासाठी सगळ्यांना जागेच्या संदर्भात
नोटीस डाउनलोड केल्यावर फेरफार कसं होईल? तलाठ्याकडे जावं नोंदणी
ते सगळं मी सांगतो ना. आता दोन्ही प्रकरणात नगर भूमापन कार्यालय हे शासकीय कार्यालय बंद झाल्यानंतर सर्व संबंधित एकाच ठिकाणी बसून अनिल गणपतराव रुपेकर अधिकाऱ्याने PR card मध्ये जावेद रसूल शेख याच्या नावाची नोंद घेण्यासाठी नमुना नंबर 9 ची नोटीस रात्रीच्या वेळी काढली. PR card मध्ये नोंद घेण्यासाठी रात्रीच्या वेळी त्यांनी नोटीस काढली. रुपेकर यांनी पहिल्या प्रकरणात 25/5/2023 रोजी सायंकाळी, हे सगळं आपल्याला देतो, सायंकाळी 6 वाजून 42 मिनिटं आणि 15 सेकंदावर नमुना नंबर 9 ची नोटीस काढली. त्यानंतर लगेच फक्त 4 सेकंदाच्या फरकाने जावेद रसूल शेख यांनी ती डाउनलोड केली. तर दुसऱ्या प्रकरणात दिनांक 28 जून 2024 रोजी रात्री 10 वाजून 55 मिनिटं आणि 44 सेकंदावर नमुना नंबर 9 ची नोटीस काढली. त्यानंतर लगेच फक्त 32 सेकंदात फरकाने जावेद रसूल शेख यांनी ती डाउनलोड केली. हे कसं शक्य होतील ते त्यांनी उत्तर द्यावे. मग
तंत्रज्ञान स्नेही माणूस आहे. स्नेही माणूस आहे म्हणजे जावेद रसूल.
खूप स्नेही आहे, म्हणजे सगळ्यांना असं ड्रायव्हर पाहिजे. मला तर खरं माझा ड्रायव्हर तर नोकरी सोडली. आता त्यांचं प्लॅनिंग कशी होती की असं नाही आहे की त्यांनी की पहिले 5 एकर करून घेतली, मग त्याच्यानंतर त्यांना कळलं की अजून आपल्याकडे लँड आहे ते पण आपल्या नावाने करून घेऊ करके. त्यांनी जेव्हा बॉन्ड घेतलं, हे महाशयाने जे बॉन्ड घेतलं ते बॉन्ड एकाच दिवशी दोघं बॉन्ड घेतलं होतं त्यांनी, एकाच माणसाकडून दोघं बॉन्ड घेतलं, त्याचा नंबर एक्झॅक्टली सेम आहे. त्यांचा फेरफार जे झालेला आहे ते त्यांचा फेरफारच्या डेट्स पण दिलेले आहे. त्या डेट्सवर मी जास्त जात नाही, ते आपल्याला डेट्स सगळं मी आपल्याला कॅल्क्युलेट हाताशी धरून अलायन्स करून कशा प्रकारे पैशाची लूट होत आहे याच्या बाबतीत हे प्रकरण आहे. हे प्रकरण आहे आमचे खासदार आणि पैठणचे आमदार यांच्या ड्रायव्हरच्या संदर्भात. आपल्याला माहित असेल की आपण काही दिवसापूर्वी हे बातमी खूप दाखवली होती की यांनी 3 एकर जागा घेतलेली आहे, 150 कोटी रुपयाची जागा आहे, नवाबाची जागा आहे करके. आपण याचा सगळा डॉक्युमेंट्स सखोलमध्ये गेल्यानंतर आपल्याला कळेल की या महाराष्ट्र सरकारचे जे अधिकारी आहेत ते कशा प्रकारे काम करत आहे. हे 2 डॉक्युमेंट्स आहे माझ्याकडे. आणि आपल्याला आतापर्यंत हेच कळलं होतं की त्यांनी 150 कोटी रुपयाची जागा घेतलेली आहे. खऱ्या अर्थाने त्यांनी 8.5 एकर जागा, 8.5 एकर जागा त्या ड्रायव्हरच्या नावाने घेतलेली आहे.
आणि हे दोन प्रकरण कशा त्यांनी एक्झिक्यूट केलेला आहे याचे सगळे डॉक्युमेंट्स याच्यामध्ये उपलब्ध आहे. आता याला सांगायचे असेल तर मी सगळे डॉक्युमेंट जे महत्वाचे आहे ते आपल्यालाही देणार आहे आणि याच्यातून स्पष्ट होतो की कशा प्रकारे हे सगळं काम सुरू आहे. दोन्ही हे जे प्रॉपर्टीज आहे त्याचे मिळकतीचे मूळ मालक जे आहे ते सालारजंग हैदराबादचे आहे. या जे एरिया आहे त्याला बागशेरगंज दाऊदपुरा असा सर्वे क्रमांक 3 ची हे जे लँड आहे 8.5 एकर लँड. आता जे प्रकरण बाहेर आलं होतं ते होतं 1.5 लाख स्क्वेअर फीटचा, की जे आपण दाखवले होते की कशा प्रकारे ते ट्रान्सफर करण्यात आलेलं आहे. हे माझ्या समोर जे डॉक्युमेंट आहे तो आहे जवळजवळ 6 एकरचा लँड. पहिला जे लँड होता ते 2.5 एकरचा होता आणि हे जवळजवळ 6 एकरचा लँड आहे. मग दोघं मिळून अगर हे केलं तर 8.5 एकरचा लँड आहे. आणि स्क्वेअर फीटमध्ये सांगायचं असेल तर ते होतं 4,33,325 स्क्वेअर फीट, 4,33,325 स्क्वेअर फीट. आता किती म्हणजे इतकं सोयीने त्यांनी, इतकं कॅज्युअली त्यांनी हे सगळं आपल्या नावावर कशा करून घेतली, ऍप्लिकेशन कधी केलं आणि त्याच्यानंतर फेरफार कधी झाला आणि त्या PR कार्डमध्ये कशा करण्यात आलेला आहे, सगळ्या डॉक्युमेंट्समध्ये उपलब्ध आहे. आता त्या एरियाचा रेडी रेकनर रेट जे आहे, ते जे सरकारी रेट जे आहे ते आहे 36,190 रुपये पर स्क्वेअर मीटर, 36,190 रुपये. तसं आपण जमिनीचा एकूण शासकीय किंमत जे आहे रेडी रेकनर प्रमाणे आपण मोजली तर ते होतं 87 कोटीचा हे येतो आणि 36 कोटीचं हे आता बेरीज करून घेतलं तर ते 86 आणि 120 कोटी रुपयाचा जवळ प्रॉपर्टी सरकारी रेट प्रमाणे. आता सरकारी रेट कशा आहे, 3,500-4 हजार रुपये मध्ये शहरातल्या छोट्या छोट्या मोठ्या जे विकसित एरिया नाही आहे तिथे इतकं रेट नाही आहे ज्या रेटने त्यांनी हे जागा आपल्या नावावर करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये इंटरेस्टिंग भाग हे आहे की लिहून देणारा जे आहे ते म्हणतं की आम्ही नवाबाचे संबंधित आहे करके, मीर महमूद अली खान, बशारत अली खान, बोगस माणूस, त्याचं काही देणं घेणं नाही आहे. आणि लिहून घेणारा कोण आहे तर जावेद रसूल शेख, वय 38 वर्ष, व्यवसाय व्यापार, राहणाऱ्या हुसैन नगर, औरंगाबाद. हे कोण महाशय आहे जावेद, हे सगळ्यांना माहीत आहे. आपण हे दाखवलेलं आहे की आपले आमदार साहेबांचं ते ड्रायव्हर आहे, खासदार साहेबांसोबत अनेक वर्षापासून ते आहे. दोन्ही आता हे फक्त हिबानामाच्या आधारावर हे सगळं करण्यात आलेलं आहे. आता हिबानामा
लोकेशन.
हे जे एमआरपीच्या खाली आपण जातो ते ब्लू शेड जे लावलेले आहे,
ती तर आधीच आहे ना, 3 एकरचं.
हा त्याच्या शेजारी ते टोटल जे आहे ते 8.5 एकरची लँड आहे. आणि त्यांनी पहिली जी लँड आहे आता म्हणजे आपण कितीही डॉक्युमेंट दिल्यानंतर
देखिए, कुछ दिन पहले ये खबर दिखाई गई थी कि एक एमपी, उनका बेटा एमएलए, उनका ड्राइवर, उसके नाम के ऊपर 150 करोड़ रुपए की ज़मीन पाई गई है करके। लेकिन ये ज़मीन 150 करोड़ की नहीं है और महज 3 एकड़ ज़मीन की बात नहीं हो रही है। मेरे पास दस्तावेज़ है, डॉक्यूमेंट्स है, जिससे साबित होता है कि 8.5 एकड़ ज़मीन जालना रोड की, जो हैदराबाद के जो निज़ाम है, वो निज़ाम जो ओरिजिनल निज़ाम है, उनके नाम के ऊपर जाहिद अली खान, उनकी ज़मीन को किसी और ने खड़े करके बोगस डॉक्यूमेंट्स तैयार करके ये ज़मीन किस तरीके से ट्रांसफ़र करवाई है सिटी सर्वे ऑफिस के अधिकारियों को। महज 500 रुपये के बॉन्ड पेपर के ऊपर, 500 रुपये के बॉन्ड पेपर के ऊपर 500 करोड़ की प्रॉपर्टी अपने जेब में कैसी डाली गई है, इसके पूरे डॉक्यूमेंट्स, पूरे पुरावे मेरे साथ में है। 500 रुपये के 2 डॉक्यूमेंट्स खरीदे गए एक ही दिन। एमएलए साहब के जो कार्यकर्ता है उन्होंने जाकर ये खरीदा, हिबानामा तैयार किया। 3 दिन के बाद वो जितने भी चुप चुप के नवाबा है उनके सिग्नेचर लिए गए उसके ऊपर, और जो विटनेस है वो वही लोग हैं जिन्होंने ये डॉक्यूमेंट खरीदा, और उसके ऊपर विटनेस भी वही आमदार के जो मित्र है वो लोगों ने ये डॉक्यूमेंट्स तैयार करके सिटी सर्वे ऑफिस में गए। सिटी सर्वे ऑफिस ने रात में 11 बजे वो नोटिस अपलोड किया और चंद सेकंड के अंदर वो ड्राइवर साहब ने वो नोटिस डाउनलोड कर लिया। इससे एक चीज़ साबित हो रही है कि रोपेकर नाम का जो अधिकारी सिटी सर्वे ऑफिस का है, जिसने ये डाउनलोड किया रात में 11 बजे एक नोटिस, और 2024 के प्रकरण के अंदर शाम में 7 बजे ऑफिस बंद होने के बाद या तो नेताजी के घर पे गए या पैठन में जाके हम बाजू बाजू बैठे, उन्होंने नोटिस अपलोड किए, ड्राइवर को बोले कि अब मैं डाउनलोड कर ले रहा हूँ ये नोटिस ड्राइवर साहब को। मेरा ये सवाल है कि पुलिस अभी तक एफआईआर क्यों नहीं रजिस्टर करी? मेरा ये सवाल है कि जिस दिन ये पीआर कार्ड के ऊपर नाम चढ़ाया गया उस दिन सिटी सर्वे ऑफिसर को कौन से मंत्री का फ़ोन आया था जिसने ये धमकी दिया था कि आज रात तक ये पीआर कार्ड बन जाना चाहिए? जब ये ज़मीन के ऊपर ताबा लिया जा रहा था कि किसने 100-150 लड़कों को वहाँ पर भिजाया था और वहाँ पर रात में 2 बजे कौन से डीसीपी वहाँ पर पहुँचा था, कौन से पुलिस स्टेशन के अंदर इसकी नोंद है। अभी तक सिर्फ ड्राइवर की तबीयत के बारे में पूछा जा रहा है. मुझे डर और शक इस बात का हो रहा है कि ड्राइवर को ख़त्म ना कर दिया जाए, क्योंकि 500 करोड़ रुपए का मामला है. ड्राइवर को बुलाया जाए, उससे पूरी जानकारी निकाली जाए कि इसके पीछे कौन-कौन लोग है करके. दानेकर जो सिटी सर्वे ऑफिसर है वो ये काम करने के लिए तैयार नहीं था. मुझे बताया गया है कि उसके पिता के कनेक्शन या एक पदाधिकारी है वो सिल्लोड के अंदर भारतीय जनता पार्टी के, उनके ज़रिए फिर दबाव डाला गया और ये पूरा प्रकरण अब आपके सामने लाया गया है. एक उच्च स्तरीय चौकसी होना चाहिए, या तो एनफोर्समेंट डायरेक्टोरेट से कराइए, सीबीआई से कराइए या सीआईडी से करवाइए.